याच्यावर पण बघा किती मस्त अशी डिझायनिंग वगैरे आहे आणि झालर लावल्यामुळे ते अजून छान दिसते. ही बघा, ही बाप्पाच्या सजावटीसाठी एकदम मस्त आहे हा पडदा. आणि हा लायक्रा पॅटर्न मध्ये हा कपडा आहे. हा बघा किती मस्त वाटतंय आणि कपडा एकदम असा लाईट मध्ये चमकतोय. हा बघा मस्त पडदा आहे मागे लावायला, मस्त अशी डिझायनिंग आहे फुलांची आणि वरती अशी सुंदर अशी झालर आहे. कलर कॉम्बिनेशन पण एक नंबर आहे. पडदे जर शिवून जरी घ्यायचे असतील तरी ह्यांच्याकडे तुम्हाला शिवून पण मिळतील. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंग मध्ये असे पडदे आहेत. तुम्हाला जर साईज मध्ये शिवूनही ते बनवून देतील तुम्हाला इथे. तुम्हाला ज्या कपड्यामध्ये हवा आहे, ज्या साईज मध्ये हवा आहे ते इथे शिवून तुम्हाला मिळेल. रेडीमेड पण तुम्हाला असे डेकोरेशनचे कपड्यांचे बॉक्स मिळतील.
कलर पण भेटेल मध्ये.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. घरगुती गणपतीसाठी पण असे मस्त असे बॉक्स आहेत. हे बघा रेडीमेड बॉक्स आहे, वरती असे धागे असे सोडलेले, त्यामुळे अजून मस्त वाटते. झालर वगैरे आहे मागे. हे बॉक्स टाईप मध्ये आहे. ह्याची किंमत 500 रुपयाला आहे. मस्त वाटतंय बघा एकदम. हा आपला 1.5-2 फुटाचा गणपती असेल तर तुम्ही असा रेडीमेड हे डेकोरेशन लावू शकता. पडद्यांवरती लावायला अशा यांच्याकडे कमानी पण आहेत. हे बघा किती मस्त वाटते आणि दिसायला पण एकदम छान दिसते. तर मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला आता महिनाच राहिलेला आणि सगळीकडे खरेदीही सुरू झालेली आहे. तर बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे पडदे, झालर कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आपण लालबाग इथे आलेलो आहे. ह्यांच्याकडे हे पडदे होलसेल आणि रिटेल दोन्ही रेटमध्ये मिळतात. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे पडदे, झालर तुम्हाला स्वस्त दरात मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला या जर शॉप जवळ जर यायचं असेल ना तर तुम्हाला हे लालबाग मार्केटमध्ये यायचं आहे. हे बघा, हे समोर आहे ना, ही चिवडा गल्ली आहे आणि हे मसाला मार्केट आहे. याच्याबरोबर समोरच हे रिद्धी सिद्धी ड्रेसवाला म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये तुम्हाला झालर, पडदे वगैरे मिळतील. तर मग चला बघूया आपण शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे पडदे आणि त्याची प्राइस किती आहे ती. यांच्या शॉपचं नाव आहे रिद्धी सिद्धी ड्रेसवाला आणि हा ॲड्रेस आहे आणि मी यांचा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे पडदे आणि प्राइस किती आहे ती. तुमचं नाव काय आहे?
अंकित.
अंकित आहे. आणि किती वर्षापासून हा तुमचा व्यवसाय आहे?
हे साहेब आपला झाला 15 ते 18 वर्ष.
15 ते 18 वर्ष झाले आहेत. आणि आपल्याकडे सगळ्या प्रकारचे पडदे इथे मिळतात का?
सर्व टोटल टोटल
टोटल. आणि हे रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये मिळतात का?
बोथ बोथ बोथ.
तर कोणाला जर इथे यायला जमत नसेल तर तुम्ही डिलिव्हरी वगैरे करता का?
काय डिलिव्हरी पण आहे आपली. एक ब्रांच ठाण्याला पण आता आपण चालू करतोय 1 ऑगस्टपासून.
हां,
तो तिकडे आपल्या कल्याण, डोंबिवली त्या साईडचे आपल्या गिऱ्हाईक भरपूर आहेत, पनवेल साईडचे वगैरे, तर त्यांना ते.
मग तुमची ठाण्याला सुद्धा नवीन ब्रांच सुरू झालेली आहे.
हो हो.
तर मी ह्यांच्या ठाण्याचा पण दुकानाचा मी ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे.
नाव आपला सेमच आहे, रिद्धी सिद्धी ड्रेसवाला नाव सेम आहे, फक्त ॲड्रेस आपला मी हे आपल्या कळवतो मी आपल्याला.
आणि जर कोणाला हवं असेल डिलिव्हरी तर तुम्ही करू शकता. त्याचे काय वेगळे चार्जेस असतात का?
हो, जे काय असेल ते we fast वगैरे ते आपण करून देऊ.
तर मला जरा बघायला मिळतील का कुठल्या कुठल्या प्रकारचे पडदे इथे मिळतात ते?
अलग अलग आहे.
मित्रांनो, हे बघा, यांच्याकडे गणपती बाप्पासाठी असे मस्त सजावटीसाठी असे सुंदर सुंदर पडदे आहेत. हे बघा, आणि अशी झालर पण आहे. हे बघा, किती मस्त वाटते. हे किती बाय कितीची साईज आहे याची? 5 बाय 6ची साईज आहे आणि झालर आहे. ह्याची प्राइस किती आहे? हे बघा, हे 600 रुपयापासून हे पडदे स्टार्ट आहे. हे आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागे मस्त लावायला सुंदर दिसतील, एकदम छान आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हाही पडदा बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर पण बघा किती मस्त अशी डिझायनिंग वगैरे आहे आणि झालर लावल्यामुळे ते अजून छान दिसते. ही बघा, ही बाप्पाच्या सजावटीसाठी एकदम मस्त आहे हा पडदा. ही किती बाय कितीचा आहे साईज? 5 बाय 7चा आहे. ह्याची काय प्राइस आहे? 600 रुपयाला. हे 600 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा किती मस्त आहे. हाही बघा किती मस्त आहे पाटी डेकोरेशन करण्यासाठी पडदा आणि ह्याच्यावर पण मस्त अशी डिझायनिंग केलेली झालर आहे ही बघा. आणि हा लायक्रा पॅटर्न मध्ये हा कपडा आहे. हा बघा किती मस्त वाटतंय आणि कपडा एकदम असा लाईट मध्ये चमकतोय. हा बघा, तेव्हा जर आपल्या गणपती बाप्पाच्या इथे लाइटिंग जर लावली तर त्यामुळे अजून डेकोरेशन छान वाटेल. ह्याची काय प्राइस आहे?
असा पट्टा नको खाली असा
500 रुपयाला तुम्हाला हा मिळेल. किती बाय कितीचा आहे हा? 5 बाय 6चा आहे. हा 5 बाय 6चा आहे.
स्टार्टिंगचं
हाही बघा मस्त पडदा आहे मागे लावायला, मस्त अशी डिझायनिंग आहे फुलांची आणि वरती अशी सुंदर अशी झालर आहे. कलर कॉम्बिनेशन पण एक नंबर आहे. हा पण 5 बाय 7चा आहे. ह्याची काय प्राइस आहे? 600 रुपयाला. मित्रांनो, जर तुम्हाला जर पडदे जर शिवून जरी घ्यायचे असतील तरी ह्यांच्याकडे तुम्हाला शिवून पण मिळतील. हे बघा, हे बघा, वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे पडदे आहेत.
कपडा हाच बघायचा ना.
ते कस्टमाइज करून तुम्हाला साईज प्रमाणे शिवून देतील. हे बघा किती मस्त मस्त आहेत. झालर वगैरे त्याच्यावर एकदम इन्क्लुडिंग येईल ह्याच्यामध्ये. ह्यांच्याकडे 600 रुपयापासून तुम्हाला हे पडदे आणि त्याच्यावरती झालर ऍड करून मिळेल. हाही पडदा बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर पण डिझायनिंग बघा फुलांची किती मस्त वाटते आणि वरती अशी सुंदर अशी झालर आहे ही बघा.
आपला कमी आहे.
ह्याची प्राइस 1400 रुपयाला आहे. हा ह्याची साईज 8 बाय 10 आहे. बघा किती मस्त वाटतंय. हे आपा बाप्पाच्या मागे सजावटीसाठी एकदम सुंदर दिसेल. डेकोरेशन करण्याची गरजच नाही. हा रेडीमेड पडदा आहे. हे बघा मस्त वाटतं एकदम. हाही बघा लायक्रा कपड्यामध्ये मस्त असा हा पडदा आहे. हे बघा ह्याच्यावर बघा सगळी मशीन वर्क केलेलं आहे. हे बघा मशीनने डिझायनिंग केलेली आहे. किती मस्त वाटतोय हा पडदा. आणि झालरवरती पण एकदम सुंदर अशी डिझायनिंग केल्यामुळे हा एकदम छान दिसतोय. हे बघा ह्यांच्याकडे पडद्यामध्ये खूप व्हरायटी आहे. हा 1400 रुपयालाच हा पण मिळेल. हाही 8 बाय 10चा आहे. तुम्हाला ह्यांच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. हे बघा या टाईपमध्ये तुम्हाला जर साईजमध्ये शिवूनही ते बनवून देतील तुम्हाला. इथे तुम्हाला ज्या कपड्यामध्ये हवा आहे, ज्या साईजमध्ये हवा आहे ते इथे शिवून तुम्हाला मिळेल. त्याचे शिवण्याचे वेगळे चार्जेस आहेत, ते साईजप्रमाणे त्याचे चार्जेस हे घेतात.
हे बघा, असे रेडीमेड पण तुम्हाला असे डेकोरेशनचे कपड्यांचे बॉक्स मिळतील.
कलर पण भेटेल मध्ये.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. डिझायनिंगही बघा किती मस्त वाटते. वरती झालर बघा,
ये 2 मीटर
तुम्हाला डेकोरेशन करायची गरजच नाही. हे पडदे जरी तुम्ही लावलात तरी दिसायला खूप सुंदर दिसतील. बघा किती मस्त वाटतंय. आणि त्याच्यावर सगळी ही डिझायनिंग असल्यामुळे पण मस्त पडदे दिसतात, हे एकदम छान वाटतायत.
हे पिंक कलर पण आहे, व्हाईट प्लस पिंक, हा व्हाईट प्लस येलो आहे ना.
ह्याची काय प्राइस आहे? हे बॉक्स जर घेतला तर 1600 रुपयाला आहे.
1600 रुपये.
ह्याची साईज किती आहे?
अशी उंचीला 7 आहे, असा 5 बाय 5 आहे.
हे उंचीला जर तुम्ही घेतला तर 7 आहे आणि 5 बाय 5चा आहे.
औरत चौरस.
घरी जर आपल्याला जर असे बॉक्समध्ये हवे असतील तर मिळतात का तुमच्याकडे?
300 रुपये, 900 रुपये.
300 रुपयापासून स्टार्ट आहे.
हो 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 हो.
300 रुपयापासून तुम्हाला हे असे बॉक्स टाईपमध्ये पडदे मिळून जातील. बघा किती मस्त आहेत. हे रेडीमेड असे पडदे आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळे डेकोरेशन करण्याची गरज नाही.
आता बॉक्स मध्ये पण 50 डिझाईन आहेत अलग अलग.
ह्यांच्याकडे ह्या बॉक्समध्ये पण वेगवेगळे असे डिझायनिंग उपलब्ध आहे त्यांच्याकडे. हे बघा, घरगुती गणपतीसाठी पण असे मस्त असे बॉक्स आहेत. हे बघा, रेडीमेड बॉक्स आहे.
ये खाली सीधा सीधा मार्केट है ना,
वरती असे धागे असे सोडलेले आहेत, त्यामुळे अजून मस्त वाटते. झालर वगैरे आहे मागे. हे बॉक्स टाईप मध्ये आहे.
व्हाईट कोणी एक ही कोणी बेबी पिंक भी जो निकली
ह्याची किंमत 500 रुपयाला आहे. मस्त वाटतंय बघा एकदम. हा आपला 1.5-2 फुटाचा गणपती असेल तर तुम्ही असा रेडीमेड हे डेकोरेशन लावू शकता. एकदम छान वाटतंय बघा. हे बघा किती मस्त वाटतंय. ह्यांच्याकडे हे बॉक्समध्ये जे आहेत
टिकली वाला जो भी होगा एक 4-5 मीटर
डेकोरेशन कपड्यांचे, हे तुम्हाला 300 रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. बघा किती मस्त मस्त यांच्याकडे कापडी डेकोरेशन तुम्हाला मिळतील. पडद्यांवरती लावायला अशा यांच्याकडे कमानी पण आहेत. हे बघा किती मस्त वाटते आणि दिसायला पण एकदम छान दिसते. हे बघा, काय प्राइस आहे याची?
हे 1400 रुपये पण.
1400 रुपये. आणि साईज काय आहे?
ते 8 फूट आहे.
8 फूट. हे 8 फुटाचं आहे कमानी. यांच्याकडे 5 बाय 3 पासून कमानी यांच्याकडे तुम्हाला मिळतील, जे तुम्ही पडद्यांवरती डायरेक्ट तुम्ही कमानी लावू शकता. यांच्याकडे 400 रुपयापासून तुम्हाला कमानी मिळेल. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे पडद्यांमध्ये. तुम्ही जर इथे स्वतः आलात आणि पडदे बघितले तर तुम्हाला इथे खूप व्हरायटी बघायला मिळेल पडद्यांमध्ये. यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे पडदे यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर शिवून जरी घ्यायचे असेल तरी तुम्ही ह्यांच्याकडे ना शिवून घेऊ शकता. त्या शिलाईचे चार्जेस साईजप्रमाणे वेगळे आहेत. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला पडदे मिळतील. जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही सप्लाय वगैरे करता का?
हो, आमचा होलसेल आहे दादा आणि आम्ही मॅन्युफॅक्चरर पण आहोत. म्हणजे कोणता होलसेलमध्ये पाहिजे तर त्यांचा रेट वेगळा असतो.
हां,
ते क्वांटिटीप्रमाणे डिसाईड करून आम्ही होलसेल पण देऊ शकतो.
होलसेलमध्ये तुम्ही देऊ शकता.
येस.
तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःला जरी व्यवसाय जर करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याशी संपर्क साधा. की ह्यांच्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये तुम्हाला हे पडदे, झालर, कमानी तुम्हाला मिळेल. तर तुम्ही इकडे जरूर या.
मित्रांनो, यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पडदे, झालर, बॉक्स तसेच कमानी तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळेल. यांच्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये हे पडदे मिळतात. ह्यांचं शॉप जर तुम्हाला इथे यायला जर जमत नसेल तर ह्यांचं शॉप ठाण्याला सुद्धा आहे. तुम्ही यांच्या तिथेही तुम्हाला रिटेल आणि होलसेल रेटने जर कुरिअर जरी हवं असेल तरी त्यांच्याकडे मिळेल. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला गणपतीच्या सजावटीचे पडदे इथे तुम्हाला मिळतील. मी ह्यांचा नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही यांच्याशी जरूर संपर्क करा. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि होलसेल रेटने जर घेतला तर तुम्हाला ते रिझनेबल रेट देतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असेल तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.